चटणी जर परफेक्ट बनली तरच पदार्थाला चव येते, मग तो डोसा असो किंवा इडली असो किंवा अप्पे असतील. आज आपण परफेक्ट चटणी घरी कशी बनवायची ते बघतोय. त्यासाठी सर्वात अगोदर ओलं नारळ घेतलेला आहे, मोठा तुकडा होता त्याचे मी बारीक असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर आहे, भाजलेले शेंगदाणे आहेत, मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत मी. 3 ते 4 हिरव्या मिरच्या त्या मी भाजून घेतलेल्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहेत. एक छोटी वाटी दही आहे, घट्ट असं दही वापरायचं आहे, जास्त आंबट पण दही वापरू नका. त्याचबरोबर 1 चमचा जिरा आहे, कढीपत्त्याचे पाने आहेत 8 ते 9 आणि लाल सुक्या मिरच्या आहेत 2, जे आपण तडक्यासाठी वापरणार आहोत. आता आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर आपण भाजलेले शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यावरच चटणी बनवायची आहे. त्याचबरोबर ओलं नारळ आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर सुद्धा घालायची यामध्येच. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही चिंचेचं एक बोटूक घेतलं तरी चालेल, त्यामुळे पण चटणी खूप छान लागते. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर मिरच्या कमी वापरा. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहेत, खूप छान टेस्ट येते चटणीला यामुळे. याचबरोबर दही आहे, 2 चमचे दही आहे, घट्ट असं दही वापरलेलं आहे मी, जास्त आंबट सुद्धा नाहीये. याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा जिरा आहे. मिक्सरमध्ये एक वेळेस आपण हे फिरवून घेणार आहोत. एक वेळेस फिरवल्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. चटणी बनवताना शेंगदाणे एकदम बारीक झाले पाहिजेत, आधरकच्चे ठेवू नका, नाहीतर चटणी छान होत नाही. याचबरोबर आपण यासाठी लागणारा तडका बनवूया. त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली आहे. यामध्ये आता कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत, त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या सुद्धा टाकायच्या आहेत. खूप साधा असा तडका देणार आहोत आपण चटणीला. तडका तयार आहे आपला. तेल असं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे छान असा तडका लागतो. 2 लाल सुक्या मिरच्या आहेत, तुम्ही बोर मिर्च सुद्धा वापरू शकता यामध्ये.
चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. थोडी घट्ट वाटत आहे त्यामुळे यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ चटणी बनवू शकता. मी थोडीशी पातळच ठेवलेली आहे. इडलीसोबत खाणार असाल तर पातळ चटणी राहू द्या, म्हणजे छान लागेल. आणि डोसाबरोबर थोडीशी घट्ट पण चालते. यामध्ये हा तडका टाकायचा आहे. छान एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत. आपली ही चटणी तयार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला खरंच खूप छान लागते. नक्की करून बघा.